तुम्हाला आठवत असेल, लोकसभा निवडणूक निकालाच्या वेळेस एनडीए सरकारला मित्र पक्षाच्या आधारे सरकार उभं करायला लागलं होतं. त्यात बिहारचे नितीश कुमार आणि आंध्र प्रदेशचे चंद्राबाबू नायडू हे जरा जास्त चर्चेत होते. आणि आता 8 महिन्यानंतर अंतरिम 2025चं बजेट सादर करण्यात आलं आणि जेव्हा अर्थमंत्री निर्मला सीतारामन सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करण्यासाठी संसदेत पोहोचल्या, तेव्हा त्यांच्या साडीनेच बिहारसाठी घोषणांचा पाऊस पडण्याचे संकेत दिले. जरी बिहारची झलक सीतारामन यांच्या साडीपुरती मर्यादित नव्हती, तर त्यांच्या भाषणात बिहारचा उल्लेखही अनेक वेळा झाला. यावर्षी ऑक्टोबरमध्ये बिहारमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत, त्यामुळेच बिहारचा उल्लेख जास्त होत आहे असा प्रश्न सर्वांना पडलाय. नितीश कुमार यांनी लोकसभा निवडणूक झाल्यानंतर बिहारला विशेष राज्याचा दर्जा द्यावा आणि सोबतच बिहारसाठी भरपूर निधी मिळावा यासाठी सरकारकडे मागणी घातली होती. आणि आजचं बजेट पाहता असं म्हणता येईल की बिहार राज्यासाठी हा सुखद धक्का आहे. असं का म्हटलं जाते? कारण या बजेटमध्ये बिहारला काय मिळालंय हे आता पाहूया. सर्वात पहिले मखानाचे उत्पादन, प्रक्रिया, किंमत आणि विपणन यासाठी मखान बोर्ड स्थापन केले जाणार आहे. दुसरं म्हणजे बिहारमध्ये राष्ट्रीय अन्न तंत्रज्ञान, उद्योजकता आणि व्यवस्थापन संस्था स्थापन केली जाणार आहे. तसेच आयआयटी पटनामध्ये वसतिगृहे आणि पायाभूत सुविधांचा विस्तार केला जाणार आहे. चौथं म्हणजे पाटणा विमानतळाचा विस्तार केला जाईल आणि बिहटा येथे ब्राउनफील्ड विमानतळ स्थापन केले जाणार आहे. ग्रीनफील्ड विमानतळ सुविधा विकसित केले जाणार आहे. तसेच मिथिला येथील पश्चिम कोसी कालवा प्रकल्पासाठी आर्थिक मदत दिली जाणार, ज्यामुळे 50,000 हेक्टरपेक्षा जास्त जमीन लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने पाहिलं तर हे आपल्यासाठी थोडकच असेल, पण बिहारच्या राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की ज्या गोष्टी आम्हाला खूप पूर्वी मिळायला हव्या होत्या त्या आत्ता मिळत आहेत. तसेच याच्या मागचा हात नितीश कुमार यांचाच आहे अशी चर्चा सुद्धा केली जात आहे. पण एकंदरीत या बजेटबद्दल, या विषयावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच माहितीसाठी, अशाच विषयासाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा.